तो उन्होंने पार्लियामेंट को तो रोक दिया, बाकी देश का क्या करेंगे? तो uttar pradesh ने जो किया है वो पूरे देश को करना चाहिए। और बताते हैं, केरल में मकान हलाल सर्टिफाइड है, सरिया सीमेंट हलाल सर्टिफाइड है, ये क्या बात है? ये किसी भी धर्म मजहब में नहीं लिखा है। ये प्राइवेट जो एक बॉडीज बनी है उनको आपने पैसा कमाने की तरीका बना दिया। एक पैरेलल एक रुपए कमा प्रिंट कर रही है रिजर्व बैंक ऑफ इंडिया, एक रुपए को कमाने की मशीन दे दी है आपने चंद इलीगल I would say, या उनका क्या लीगल स्टेटस है इन चीजों के बीच में कांग्रेस जाने, इन ग्रुप्स के हाथ। इस पर अगर हलाल सर्टिफिकेशन देना है तो वो काम गवर्नमेंट का होना चाहिए, प्राइवेट बॉडीज का नहीं होना चाहिए। जी जी,
सर, झटका और हलाल मटन तो समझ सकते हैं, लेकिन घर हलाल होना या हमारी जो वेज चीजें हैं वो हलाल होना, उसमें अलग क्या होता है?
जैसे चॉकलेट,
हाँ, चॉकलेट्स, बिस्किट, इसमें क्या अलग होता है?
मेडिसिन।
मेडिसिन भी।
हाँ, क्या क्या होता है?
तो यही मैं पूछ रहा हूं, यही हमने ये सवाल गिरिराज सिंह जी से पूछा था, मंत्री जी से, कि अमूल घी हलाल सर्टिफाइड क्यों है?
हाँ।
तो गिरिराज सिंह अभी आपने पीछे देखा होगा, उन्होंने पब्लिक में कुछ बातें बोली है, और वो और हिंदू एरियाज में या जो कि पॉपुलेटेड है हिंदुओं से, वहां पर हलाल बंद कराए हैं, या फिर बोला है कि बोर्ड पे लिख के भेजिए। कृपा आपको जब भी जाएं किसी रेस्टोरेंट में उनको पूछे कि खाना हलाल सर्टिफाइड है, अगर है तो आपको क्यों खिलाया जाता है? It promoted Muslims using Article 30. Snatched temples wealth, HRCE Act 1951. Special Marriage Act 1954 for Muslim boys to marry Hindu girls. Minorities Commission Act 1991, 40,000 से अधिक टेम्पल इन्होंने अपने कब्जे में किए हैं। वर्शिप एक्ट 1992, वक्फ बोर्ड 1995, जिसमें लिखा है मुस्लिम किसी भी हिंदू लैंड को अपने कब्जे में कर सकते हैं।
Okay, mosques independent है, टेम्पल्स गवर्नमेंट के अंडर में है। Madrasas can be funded but gurukuls can not be funded. Waqf board का तो एक्ट है, पर हिंदू लैंड के ऊपर में कोई एक्ट नहीं है। 80% मुस्लिम्स नहीं है, 80% हिंदूज और सिख्स हैं। मेजॉरिटी भारत में आपने कोई कानून जानबूझ के चलाया है और ये जानबूझ के ताकि हिंदू और मुसलमानों में दंगा हो और उनकी रोटियां पकें सिकें। ना तो मुसलमानों का बेनिफिट है ना हिंदुओं का।
हलाल जो प्रकार आहे तो मोठ्या प्रमाणात देशामध्ये रेस्टॉरंट्स असतील, हॉटेल्स असतील, यामध्ये न सांगता लोकांना चारण्यात येत आहे, याबद्दल आपली भूमिका काय आहे?
आमचा जो मंच आहे तो हलालला विरोध करत नाही आहे, पण आम्ही झटका मटण म्हणजे काय याचा प्रचार करतो. कारण आज या रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेल्समध्ये किंवा कुठल्याही स्टॉलवरती आणि विमानांमध्ये सुद्धा ते जे प्रवासी आहेत त्यांना न सांगता हलाल फूडच दिलं जातं. तर आमचं म्हणणं असं आहे की जे ट्रॅव्हलर्स आहेत किंवा जे हिंदुस्थानमध्ये जे हिंदू लोक आहेत त्यांना दुसरा पर्याय पण ह्या लोकांनी द्यायला हवा. हे जे आता लादलं जात आहे हलाल मीट, ते आम्हाला मंजूर नाही आहे.
हलाल नियंत्रण मंच जो आहे त्याची या विरोधात भूमिका काय आहे?
आम्ही अवेअरनेस क्रिएट करणार आहोत आणि आम्ही झटका मटणासाठी जे काही आमचे जे समाज आहे, जे खाटीक समाज आहे, असे बरेच 3-4 प्रकारचे जे समाज आहेत जे पूर्वंपार झटका पद्धतीने मटण आणि चिकन कापत आलेले आहेत आणि विकत आलेले आहेत, ते आज त्यांचा व्यवसाय गमावून बसलेले आहेत. त्याचं कारण असं की त्यांना गव्हर्नमेंटनी काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांना एक रिझर्वेशन दिलं गव्हर्नमेंट जॉबमध्ये आणि आता त्यातले बहुतेक लोक हे सचिवालयामध्ये किंवा गव्हर्नमेंट जॉबमध्ये प्यूनचं काम किंवा क्लेरिकल काम करतायत. त्यामुळे त्यांचे जे वडील, त्यांचे जे पूर्वज जे चालू, त्यांचं जे दुकान चालू होतं ते आता बंद पडले आणि ते सगळं आता मुसलमानांच्या ताब्यात गेलेलं आहे.
हलाल नियंत्रण मंच कोकण प्रांतात कधीपासून रुजू झालं?
हलाल नियंत्रण मंच कोकण प्रांताची नवीन संघटना, नवीन बांधणी ही आजच झालेली आहे आणि राष्ट्रीय प्रवक्ते हरिंदर सिक्का हे आमचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत. ते रिटायर्ड नेव्ही ऑफिसर आहेत आणि या संदर्भात त्यांनी भरपूर देशभर अवेअरनेस जो आहे, त्याचा प्रसार जो आहे तो त्यांनी केलेला आहे. आणि हा हलाल नियंत्रण मंच कोकण प्रांत हा पूर्ण मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोमंतक गोवापर्यंत आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणावरती जनजागृती करण्यात येणार आहे. आणि हलालचं जे आता होळीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात मांस विक्री होणार आहे, तर आम्ही हिंदू समाजाला विनंती करतोय की त्यांनी हलाल सर्टिफाईड केलेलं मांस खाऊ नये. आणि सगळ्या आमच्या हिंदू बांधवांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी या वेळेला सगळ्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये त्यांनी विचारावं की हे बुवा हलाल सर्टिफिकेट आहे का, आणि ते जर असेल तर त्यांनी ते खाऊ नये, अशा पद्धतीची विनंती मी सगळ्या हिंदू बांधवांना या होळीच्या निमित्ताने करू इच्छितो.